नमस्कार, तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला दुधातली गोड दशमी. तर त्यासाठी मी इथं दूध घेतलेलं आहे, न पाणी घालताच गरम करून थंड करून घेतलेलं आहे दूध. अर्धी वाटीला थोडंसं वर दूध आहे, अर्धी वाटी गूळ आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, एक चमचा तेल लागणार आहे आपल्याला, दोन चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे पोहेच्या चमच्यानं, दोन चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे, वेलची पूड घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. इथं मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे आणि यामधलं अर्ध दूध घालायचं आहे आपल्याला. राहिलेलं दूध आपल्याला नंतर वापरायचं आहे. तर या दुधामध्ये आपल्याला आता हे गूळ विरघळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चमच्यानं हलवून आपल्याला पूर्ण गूळ आपल्याला दुधामध्ये विरघळून घ्यायचा आहे. बारीक कापल्यामुळं पटकन विरघळला जातो गूळ. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग व्यवस्थित गूळ लवकर विरघळून जातो. गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, त्यानंतर चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला, यामध्येच घालायचं आहे. रवा घालायचा आहे यामध्ये. त्यानंतर आपण थोडंसं मीठ घालणार आहोत. कोणताही गोड पदार्थ करताना मीठ घातलं तर त्याची चव खूप छान लागते. त्यानंतर वेलची पूड घालायची आपल्याला यामध्येच आणि आता तेल घालायचं आपल्याला यामध्ये. तेल आपल्याला गरम न करताच तेल घालायचं आहे. आता व्यवस्थित हे तेल आपल्या पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे पिठाला.
आता यामध्ये आता आपल्याला दुधात गूळ घालून विरघळून घेतलेलं पाणी थोडं थोडं घालायचं आहे यामध्ये. हे मिक्स केलेलं दूध आणि गूळ मी हे गाळून घेतलेलं आहे, कारण गुळामध्ये थोडासा कचरा राहतो, त्यामुळे मी गाळूनच घेतलेलं आहे. थोडं थोडं घालून आपल्याला हे दुधाचं आणि गुळाचं मिश्रण घालून पीठ मळायचं आहे. असं घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला याचा. आपल्याला राहिलेलं सुद्धा हे गूळ आणि दुधाचं मिश्रण घालायचं आहे यामध्ये, पूर्णच घातलेलं आहे. परत आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे, असं घट्टसरच पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला हे दहा मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला दहा मिनटासाठी असंच पीठ ठेवायचं आहे भिजत. दहा मिनिट झालेलं आहे. तर आपलं पीठ थोडंसं भिजलेलं आहे, तर यावर थोडंसं आपण तेल लावून परत एकदा याला मळून घेऊया. व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त असं घट्ट पण नाही ठेवायचं पीठ. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर आता आपण दशमी लाटून घेऊया. पीठ आपलं व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. तर यामधला आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे काढून. अशा प्रकारे हातावर याला मळून याचा एक उंडा बनवायचा आहे अशा प्रकारे. तर राहिलेलं पीठ आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. थोडंसं आपल्याला याला कोरडं पीठ लावायचं आहे गव्हाचं, थोडंसं लावायचं आहे, जास्त नाही लावायचं. तर आता आपल्याला हे व्यवस्थित याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसरच ठेवायची आपल्याला, जास्त पातळ नाही करायची.
हे गुळाची आणि दुधाची दशमी सात ते आठ दिवस टिकू शकते. तुम्ही हे प्रवासाला सुद्धा बनवून नेऊ शकता. आपण याला पाण्याचा वापर थोडासुद्धा केलेला नाही. दुधामध्ये आणि गुळामध्येच हे पीठ आपण मळून घेतलेलं आहे दशमीचं. व्यवस्थित आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे दशमी लाटून घेतलेले आहे. आपण पोळी जशी लाटतो त्यापेक्षा थोडीशी अशी जाडसर ठेवलेली आहे. आपली दशमी लाटून झालेली आहे. आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे, तर त्याला भाजून घेऊया. तवासुद्धा आपला व्यवस्थित गरम झालेला आहे. तर यावर आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता, पण तुपानं जास्त दिवस टिकत नाही आपली दशमी, त्यामुळे आपल्याला तेलच वापरायचं आहे. आता आपल्याला ही दशमी यावर तव्यावर घालून घ्यायची आहे. तव्यावर घातल्या घातल्यानंतर आपल्याला लगेचच उलटायची नाही. एक एक ते दीड मिनिटांना आपल्याला ही पलटी करायची आहे. खालची बाजू व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायची आहे. आता आपण पलटी करून घेऊया. खालची बाजू थोडीशी शेकून घेतलेली आहे आपण अशा प्रकारे. तर वरतून सुद्धा आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. खालची सुद्धा बाजू आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. असं आपल्याला थोडीशी अशी दाबून भाजायची आहे, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जाते. खूप जुना पदार्थ आहे, आपल्या आई आजीच्या हातचा पदार्थ आहे हे गुळातली आणि दुधातली गोड दशमी. तुम्ही हे प्रवासात तुम्ही सहा ते सात दिवस तुम्ही आरामशीर वापरू शकता, खराब होत नाही. व्यवस्थित आपल्याला अशी उलथाण्यानं दाबून अशी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे दशमी. व्यवस्थित आपली दशमी दोन्ही साईडकडून भाजलेली आहे. भाजायला थोडासा वेळ लागतो. व्यवस्थित भाजून झालेले आहे. तर आता आपण एका कॉटनच्या कपड्यावर हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशी मस्त झालेली आहे आपली गुळाची दशमी. दुसरीसुद्धा आपण अशा प्रकारेच बनवून घेऊया. दुसरीसुद्धा मी बनवून घेतलेली आहे. तर आता आपण हे सुद्धा व्यवस्थित अशी भाजून घेऊया दोन्ही साईडकडून. यावरून सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे.
आता आपण लगेचच पलटी करून घेऊया. तर दोन्ही साईडकडून आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायची आहे ही सुद्धा दशमी. दुसरीसुद्धा आपली दशमी व्यवस्थित भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडकडून सुद्धा. आपल्याला काहीतरी गोड पदार्थ खाण्याची इच्छा होते आणि तुम्ही हे पटकन बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे गोड दशम्यासुद्धा खूप छान लागतात. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. व्यवस्थित दोन्ही साईडकडून आपले हे सुद्धा दशमी भाजलेले आहे. तर आता आपण काढून बाकीच्या राहिलेल्या सुद्धा अशा प्रकारेच बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता दूध आणि गूळ घालून केलेल्या दशम्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही हे थंड करून सात ते आठ दिवससुद्धा तुम्ही स्टोअर करू शकता. यात्रेला जाण्यासाठी किंवा तुम्ही देवाला जाण्यासाठी सुद्धा तुम्ही सात ते आठ दिवस हे वापरू शकता. तुम्ही हे दशम्या तुपाबरोबर, दुधाबरोबर किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.